ही भाजी घरात आणली की कोणी एकतरी घरात असा असतोच की तो बनवण्याच्या अगोदरच सांगेल, मला काहीतरी दुसरं बनवा हां. तुमच्या घरात पण असं होते का? तर एकदा ही माझ्या पद्धतीने भाजी बनवून तर बघा, आठवड्यातून एकदा तरी न खाणारे पण आवडीने खातील. सर्वप्रथम कारली स्वच्छ धुवून अशा प्रकारे गोलाकार कट करून घ्यायची. त्यानंतर याच्यात थोडंसं मीठ घालून ही कारली पंधरा ते वीस मिनिटं या मिठात मुरू द्यायची. नंतर एका बाजूला गॅसवर कढई ठेवून दोन पळी तेल टाकायची. राई जिरं टाकून ते तडतडल्यावरती ह्यात दोन कट केलेले कांदे, एक मिरची आणि कढीपत्ता घालून कांदा असा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतल्यावरती ह्या चार ते पाच पाकळ्या ठेचलेला लसूण घालायचा. लसूण व्यवस्थित परतून होईतोवर आपण ह्या कारलेतून पाणी काढून घ्यायचा. एक सुती कपडा घेऊन त्यात ही कारली अशा प्रकारे पिळून घ्यायची. व्यवस्थित अशा प्रकारे पाणी काढून घ्यायचा. असं केल्याने कारली अजिबात कडू लागत नाही. नंतर ह्या कांद्यामध्ये आपल्याला आवडीनुसार मसाले घालायचे, पण मिठाचे प्रमाण भरपूर कमी करायचे, कारण की कारल्याचे कारल्यामध्ये आपण अगोदरच मीठ घातले आहे. मग ही कारली ह्यात सोडायची आणि पूर्ण अशी व्यवस्थित मसाल्यात मिक्स करून घ्यायची. दहा ते पंधरा मिनटं मंद गॅसवर झाकून ठेवायची, पण मध्ये मध्ये अशी मिक्स करत राहायची. मग याच्यात ओबडधोबड केलेलं शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित अशी ही कारली पुन्हा पुन्हा अशी मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा पाच मिनिटासाठी झाकून ठेवायची. मस्त अशी खमंग कारल्याची भाजी आपली तयार आहे. अजिबात कडू लागणार नाही. एकदा नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.